नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली विवेकानंद चौक हरिभाऊ नगर या ठिकाणी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. समोरची साईड ही 25 बाय 75 अशी या प्रॉपर्टीची साईज आहे मित्रांनो. या ठिकाणी समोरचा व्ह्यू पाहू शकता. या ठिकाणी समोरच्या साईडला आहे त्यांनी या ठिकाणी पार्किंगचा स्पेस सोडलेला आहे. या प्रॉपर्टीमध्ये बोरवेल पण उपलब्ध आहे मित्रांनो. हे पार्किंगचा स्पेस तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पोर्च केलेला आहे आणि साईडनं पण त्यांनी कंपाऊंड वॉल केलेलं आहे. चारी बाजूनी जागा या ठिकाणी आपल्याला त्यांनी मोकळी सोडलेली आहे मित्रांनो. यामध्ये त्यांनी सिंपल असं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, RCC construction आहे. या ठिकाणी फक्त याचा गिलावा राहिलेला आहे मित्रांनो. नवीन कन्स्ट्रक्शन आहे हे. या ठिकाणी फर्स्ट आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. छान असा हॉलचा व्ह्यू आहे या ठिकाणी. या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी 3 मोठ्या रूम आणि एक हॉल दिलेला आहे, तसेच एक किचन दिलेलं आहे मित्रांनो. हे झालं हॉल. हॉलच्या समोरच्या साईडला आणखी एक त्यांनी मोठ्या साईजची रूम दिलेली आहे मित्रांनो. छान असं कन्स्ट्रक्शन आहे, नवीन कन्स्ट्रक्शन आहे. फक्त या ठिकाणी या प्रॉपर्टीचा गिलावा राहिलेला आहे मित्रांनो. हरिभाऊ नगर या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी ही सेकंड बेडरूम पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये असलेली ही बेडरूम आहे. टोटल रूमला स्लॅब पडलेला आहे मित्रांनो. आणि या बेडरूमला लगतच समोरच्या साईडला त्यांनी या ठिकाणी किचन दिलेलं आहे. या ठिकाणी किचन पाहू शकता. किचनला त्यांनी लेंटेन पण केलेलं आहे मित्रांनो. छान असं वास्तुशास्त्रानुसार किचन पण केलेलं आहे या ठिकाणी. हे झालं किचन. किचन नंतर समोरच्या साईडला 2 त्यांनी रूम दिलेले आहेत मित्रांनो. टॉयलेट बाथरूम सेपरेट सेपरेट दिलेले आहे. ह्या पोर्चचा भाग पाहू शकता. आणि बाहेरील साईडनं पण एक डोअर सोडलेला आहे सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी. आणि चारी बाजूनी कंपाऊंडिंग आहे मित्रांनो या प्रॉपर्टीला. या ठिकाणी हे झालं आपलं बाथरूम. मोठ्या साईजमध्ये त्यांनी हे बाथरूम दिलेलं आहे. बाथरूमला लगतच त्यांनी टॉयलेट पण दिलेलं आहे. आणि या ठिकाणी 2 रूम आहेत सेपरेट सेपरेट मोठ्या साईजमध्ये असलेली. या ठिकाणी एक रूम बंद आहे आणि सेकंड बेडरूम मोठ्या रूम साईजमध्ये असलेली बेडरूम आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 75 लाख रुपये सांगत आहे. ती किंमत निगोशिएबल किंमत असेल. एकदा नक्की विजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. या प्रॉपर्टीवरती लोन पण उपलब्ध होईल मित्रांनो. सातपाणी एन लेआउट सँक्शनमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हरिभाऊ नगर विवेकानंद चौकापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी कनेक्टिव्हिटी विवेकानंद चौकापासून कृपा सदन शाळेजवळ यावं लागेल मित्रांनो. या कृपा सदन शाळेजवळून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती हरिभाऊ नगर या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. माऊली हॉस्पिटलच्या बॅकसाईडला असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. हे आपण टेरेसचा व्ह्यू पाहू शकता. बाहेरील साईडने त्यांनी या ठिकाणी स्टेप दिले आहेत. तर एकदा नक्की विजिट करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.